सुपरहिट आयटम आहे आमची.
हं.
हे 550 रुपयाला फक्त तुम्हाला डिस्काउंट. MS बुट्टा कॉन्सेप्ट आहे. हे पण साडी एकदम अप्रतिम आहे.
हं.
तर हे पण खूप Trendy आर्टिकल्स येणार मॅडम, 760 रुपये. हे इंटिग्रेट अशी मोराची जे डिझायनिंग आहे ना, जे Trendy आयटम चालू आहे, हे प्युअर टिश्यू.
हां. हं.
मला अगोदर टोन टू टोन वाली दाखवली ना, ही त्याची बहीण आहे.
हां. नमस्कार, आज आपण जाणार आहोत रविवार पेठेतल्या सुलक्ष्मी फॅशन या शॉपमध्ये. हे शॉप Om Arcade ह्या बिल्डिंगमध्ये आहे. शॉपचा पत्ता आणि फोन नंबर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे.
हॅलो गाईज, सुलक्ष्मी फॅशनमध्ये आपलं स्वागत आहे. आज तुम्हाला आम्ही दाखवणार आहे सिल्क आणि फॅन्सी साडीची पूर्ण वाईड व्हरायटी. ओके, चला let's start. He cotton बेसमध्ये तुम्हाला साडी येणार आहे. पूर्ण जरीची वेविंग, एकदम सोफिस्टिकेटेड डिसेंट लुकची साडी आहे. हे तुम्हाला आता आमचे रेट रिवाईज चालू आहे, तर डिस्काउंटमध्ये 1100 1000 वगैरे त्या रेंजमध्ये पडते मॅडम.
1100 1000च्या रेंजमध्ये.
हो मॅडम, याच्यात 5 ते 6 कलर आपल्याला बघायला भेटणार आहे. साडी फार सुंदर आणि क्लासी आहे. हे बघा, थोडंसं साऊथ इंडियन टचमध्ये पूर्ण हेवी लुकचे तुम्हाला ऑल ओव्हर ब्रोकेटमध्ये साडी बघायची असेल ना, तर हे पण साड्या फार सुंदर आहे बघा.
हं.
आणि हे पण रेट आपले एकदम रिझनेबल राहील, Wholesale रेट्स आहे. ही डिस्काउंटमध्ये तुम्हाला 1350 रुपयाला बसते. याच्यात साडी आम्ही fall pico finishing roll plus वगैरे सगळं तुम्हाला रेडी करून देणार आहे मॅडम.
अच्छा.
ते थोडं फॅन्सी टच, हे थोडं ट्रेडिशनल लुकमध्ये फॅन्सी टच पण घ्यायचं असेल सिल्कमध्ये तर ते पण आपल्याला बघायला मिळते.
हं.
हे बघा, सिल्कमध्ये तुम्हाला डिजिटल स्टाईलची पॅटर्न येणार आहे. हे कुठल्या पण एज ग्रुपचे लेडीज घालू शकतात नाही का. याच्यात पण तुम्हाला कलर शेड्स आणि डिझाईन वगैरे बरीच बघायला मिळणार आहे मॅडम. आणि एकदम लाईट वेट आहे, साडीला वजन वगैरे काही नाही येणार आहे, कॅरी करायला वगैरे इझी पडते. हे पण 1500 1600 त्या रेंजमध्ये तुम्हाला साडी येते, एकदम रिच लुक. हे बघा, आता जे ऑनलाईनमध्ये तुम्ही डिझाईन्स वगैरे बघणार ना मॅडम, जे Trendy आयटम चालू आहे, हे प्युअर टिश्यू सिल्कमध्ये साडी येते.
हं. Pure tissue silk.
Yes madam, याची बॉर्डर वगैरे पण तुम्ही बघू शकता, एकदम रिच बॉर्डर आहे, क्लासी साडी आहे तुम्हाला बघा.
ओके. आणि हे म्हणजे सिंगल पीस मिळेल की क्वांटिटीमध्ये घ्यावं लागेल?
कलर शेड्स वगैरे याच्यात पण आलेले आहेत. सिंगल पीस पाहिजे तर सिंगल पीस पण तुम्हाला मिळून जाईल मॅडम. याच्यामध्ये सेट रेडी असतो तुम्हाला, म्हणजे कलर शेड्स बघायचे असेल तर एनी डे तुम्हाला बघायला मिळतं.
अच्छा.
हे बघा, असा रिच पल्लू आहे, कॉन्ट्रास्ट असा ब्रोकेटचा तुम्हाला ब्लाऊज येणार आणि फॅब्रिक वगैरे तुम्ही बघू शकता प्युअर टिश्यू मध्ये.
ब्लाऊज. हं, हं.
म्हणजे कापडाचं ग्लेज वगैरे फार सुंदर आहे नाही का. कलर ही तुम्हाला डिस्काउंटमध्ये 2550 वगैरे त्या रेंजमध्ये बसते मॅडम.
याची प्राइस काय सांगितली?
हो मॅडम, साडी एकदम क्लासी आहे.
2550च्या रेंजमध्ये.
याच्यात कलर डिझाईन्स वगैरे आहे, 2-3 वेगवेगळे प्रकार तुम्हाला बघायला मिळणार आहे.
ओके.
हे बघा, आता बनारसी सिल्कमध्ये तुम्हाला जर चालत असेल ना तर ही पण साडी फार सुंदर आहे. याला पूर्ण कॉपर जरीची विविंग दिलेली आहे. याच्यात पण आपल्याला आहे ना मॅडम कलर्स आणि डिझाईन्स वगैरे बरीच बघायला मिळणार आहे. सिरीज ब्युटिफुल साडी येते. याला थोडं डार्क पॅलेट येणार, म्हणजे याच्यात 4 ते 5 कलर सगळे असे डार्क शेड्स आहे.
हां. अच्छा, पेस्टल कलर नाही आहे त्याच्यामध्ये.
पेस्टल कलर्स नाही, पेस्टल कलर मध्ये पाहिजे तर तेही भेटतील आपल्याला, पण त्याच्यात वेगळे तुम्हाला डिझाईन्स वगैरे बघायला मिळणार आहे.
हां. डिझाईन वेगळी.
येस येस, हे थोडं याच्या ब्लाऊज मॅडम रनिंग मध्येच राहील, टोन टू टोन कलर याच्यावरती तुम्हाला ब्लाऊज येणार आहे.
याचं ब्लाऊज कसं आहे? ओके.
प्लेन ब्लाऊज राहील आणि त्याला स्लीव्हला असं बॉर्डर दिलेली आहे.
स्लीव्हजला बॉर्डर आहे. ओके.
पूर्ण फुल हेवी कट असतो साडीचा, फॅब्रिक वगैरे एकदम सॉफ्ट आहे. तुम्ही कापड मॅडम तुम्ही प्रत्यक्ष बघू शकता नाही का, म्हणजे जे व्हिडिओ बघताय त्यांना पण आयडिया येईल की कसं येणार आहे काय येणार आहे, क्वालिटी वगैरे फार.
ओके.
हे जे बनारसीवाली तुम्हाला अगोदर टोन टू टोन वाली दाखवली ना, ही त्याची बहीण आहे.
हां.
याला असं कॉन्ट्रास्ट बॉर्डर दिलेली आणि एकदम रिच पल्लू येणार आहे साडीचा.
अच्छा.
याला थोडंसं सिरोस्कीचे जे हायलाइटिंग दिलेली आहे, जे स्टोनची हायलाइटिंग दिलेली आहे ना, त्याने साडीला थोडासा ग्लेज येतो नाही का मॅडम. ब्युटिफुल साडी, एकदम सॉफ्ट सिल्क कापड येणार आहे आणि रेंज वाईज पण फार सुंदर आहे. 1950 ते 2050 ची रेंज राहील मॅडम साडीची.
ओके.
हे लुक वगैरे तुम्ही बघू शकता. फॅन्सी शोरूम बुटीकमध्ये गेला ना, 5-6 हजारच्या खाली तुम्हाला बघायला पण नाही मिळणार आहे अशा कॉन्सेप्ट.
हां. अच्छा, हे म्हणजे हँडवॉश म्हणजे घरी वॉश करता येतं की मशीन वॉश आहे?
नाही नाही मॅडम, हे compulsory dry clean actually.
Machine wash, dry cleaning.
कसं आहे, पार्टीवेअर आर्टिकल रोज तर तुम्ही घालणार नाहीये, 2-3 वेळा घालायची, एकदा ड्राय वॉशला द्यायची.
हां.
आणि साडीची कसं जे ब्युटी असते, जे ग्रेस असते ना, ते ॲज it is राहील. एक ही पण बघा मॅडम, ही पण साडी फार सुंदर आहे. Pure red, blood red Banarasi sari.
Banarasi.
Yes, याला सेल्फ जेकॉर्ड पण दिलेला आहे, म्हणजे मध्ये जे इंटिग्रेट अशी मोराची जे डिझायनिंग आहे ना, त्याने साडीचा चाम अजून वाढेल मॅडम.
हां. ओके.
याच्यात ग्लेज तुम्ही बघू शकता, जरीची जे शाईन असते ना, कुठली साडी आमची घ्या, म्हणजे थोडं सेमी सिल्क कॉन्सेप्ट आहे, पण याचं लुक जे येणार ना मॅडम, जे 15-20 हजारची प्युअरची साडी असते ना मॅडम, तसं लुक येणार एक्झॅक्टली.
तसा लुक आहे. ओके.
तुम्ही स्वतः बघू शकता मॅडम. ब्युटिफुल साडी, एकदम क्लासी आर्टिकल येणार आहे आणि वजनाला हलकी आहे, लाईट वेट आहे, कॅरी करायला वगैरे तुम्हाला इझी पडेल.
याच्यात किती कलर्स आहेत?
याच्यात मॅडम जास्त शेड्स नाही येणार, याच्यात 2 ते 3 कलर्स तुम्हाला बघायला मिळेल.
डार्क शेड येते सगळे.
हो, डार्क पॅलेटच येणार, म्हणजे फिरोजी आहे, डार्क ब्लू, वाईन आहे, तसे कलर्स बघायला मिळणार आहे.
ओके.
हे 2 ते 3 हजारची रेंज आहे. मी तुम्हाला थोडं आता एक 2-4 हेवी रेंजचे कॉन्सेप्ट पण दाखवतो, म्हणजे 4,000 to 10,000 पर्यंत वगैरे ते रेंजमध्ये सेगमेंट्स पण दाखवतो. हे पण साडी एकदम अप्रतिम आहे. हे पण बघा, हे प्युअर बनारसीमध्ये टोटल हेवी स्टोनची हायलाइट्स आहे. साडीच्या पदराला गोंडे वगैरे पण तुम्ही बघू शकता मॅडम, असं हेवी टॅसल्स, रिच पल्लू साडी, ब्युटिफुल आर्टिकल आणि एकदम चापून चोपून बसेल तुम्हाला, कापड एकदम फुलणार नाही, काय नाही. हे तानाबाना ब्रँडची साडी आहे, पूर्ण बॉक्स पॅकिंग मध्ये वगैरे येणार आहे.
हां.
एकदम रिच लुकची साडी आहे मॅडम, तुम्ही स्वतः बघू शकता, ब्युटिफुल. ह्याच्यात पण आपल्याला आहे ना मॅडम, असं वेगवेगळे डिझाईन्स पाहिजे असेल तर असं वेगवेगळे डिझाईन्स पण बघायला मिळतात पूर्ण डार्क पॅलेटमध्ये. 8 ते 10 वेगवेगळे डिझाईन्स, हो, वेगवेगळे डिझाईन, वेगवेगळे शेड्स तुम्हाला बघायला मिळणार आहे.
त्याच्यात तिचे फक्त डिझाईन वेगळे आहेत.
याच्यात फॅन्सी वर्क वाली पाहिजे, विदाऊट वर्क पाहिजे, तर सगळी व्हरायटी आपल्याकडे बघायला मिळतात.
याची रेंज काय सांगितली?
हे तुम्हाला डिस्काउंटमध्ये 4000 पर्यंत वगैरे येणार आहे. मी रफ रेंज सांगतोय, प्रत्येक पीसवर आमचे प्राइस टॅग असतात, जे आहे ते एक्झॅक्ट रेटच तुम्हाला लागणार आहे मॅडम.
4000. अच्छा.
एक हे बघा, डार्क शेड्स तर आहेच आहे आमच्याकडे, म्हणजे डार्क सोडून पेस्टल्स मध्ये पण व्हरायटी बघायला मिळते.
पेस्टल शेडमध्ये.
आता लोकांची डिमांड आहे की गोल्डन कॉपर जरी सोडून आम्हाला सिल्वर जरीमध्ये पाहिजे, तर हे पण खूप Trendy आर्टिकल्स येणार मॅडम. याला पण सेल्फ जेकॉर्डची विविंग दिलेली आहे आणि साडीची फिनिशिंग वगैरे तुम्ही बघू शकता मॅडम.
हां.
फॅब्रिक जे आहे एकदम प्रीमियम क्वालिटीचं यूज केलेलं, असं टिपिकल नाहीये. याची जे शाईन वगैरे येणार ना, अगेन मी सांगतो, ब्युटिफुल. जुलैमध्ये ज्यांचे फंक्शन्स आहे त्यांच्यासाठी जी व्हरायटी आता आलेली आहे ना मॅडम, हे त्याची प्रिपरेशन आहे आमची.
हां हां. याचा ब्लाऊज दाखवता का?
Sure madam. Blouse कसं याला टोन टू टोनच येणार तुम्हाला प्लेन मध्ये आणि त्याला सेम बॉर्डर येणार आहे मॅडम असा.
ओके.
येस, खूप सुंदर साडी आहे. कॉन्सेप्ट खूप रनिंग मध्ये, याला लाइनिंगची डिझाईन आम्ही म्हणतो. MS बुट्टा कॉन्सेप्ट आहे. साडी एकदम क्लासी राहील तुम्हाला.
MS बुट्टा concept.
Yes madam, beautiful sari.
एकदम प्रीमियम लुक, म्हणजे खानदानी लुकची साडी आहे मॅडम. हे जे हातमागावर साड्या बनतात ना, हे त्यांची आम्ही कमी रेंजमध्ये पॉवर लूम मध्ये रेडी करून घेतलेली आहे मॅडम.
हम्म, हम्म, हम्म. अच्छा, हां हां.
साडी एकदम क्लास आहे, रिच पदर, टोटल हेवी, म्हणजे कुठं कोण तुम्हाला जज नाही करणार की तुम्ही नाही का असे 2-3 हजाराची साडी, तुम्ही सरळ 7-8 हजार सांगा यांची प्राइसिंग, कोण क्रॉस क्रॉस क्वेश्चन नाही करणार.
हम्म, हम्म, हम्म.
आणि कापड वगैरे मध्ये कुठं कॉम्प्रोमाइज नाही, एकदम सॉफ्ट कापड येतो मॅडम तुम्हाला. बघा, हे बघा, हे थोडं आपलं महाराष्ट्रीयन टेस्ट झाला. मी दोन चार असं नॉर्थ इंडियन पटोला साडी आहे वगैरे ते सगळे कॉन्सेप्ट पण तुम्हाला दाखवतो, तुम्हाला पण कम्पेअर करता येईल. हे बघा मॅडम, हे थोडंसं पटोला डिझाईन मध्ये साडी येते, ऑल ओव्हर विविंग मध्ये, पदराला पण गोंडे दिलेले आहे.
अच्छा, ह्याच्यावर ते सोरस्की पण आहे का?
हो, सिरोस्की याच्यावरती पण हायलाइटिंग दिलेली आहे मॅडम स्टोन्सची. ते आता कसं ट्रेंडमध्ये येतं आणि थोडं ब्लिंग येतं साडीच्या याला नाही का मॅडम, थोडी शाईन दिसतं.
हम्म, हम्म.
सर इव्हनिंग फंक्शन वगैरे असेल ना तर तुम्ही असं उठून दिसणार चार लोकांमध्ये, तशी साडी येणार तुम्हाला बघा.
याच्यामध्ये कलर्स आहेत का? हा एकच कलर?
कलर मॅडम याच्यामध्ये भेटतील, बेस कलर चेंज होणार आहे, थोडं मल्टी कलरचं लुक याच्यात प्रत्येक साडीला तुम्हाला बघायला मिळेल.
अच्छा, हां हां हां.
येस, ब्लाऊज पण याचा खूप चांगला आहे. हे बघा, अशा टाईपमध्ये याला पण फिरता कलर आपण म्हणतो ना मॅडम, तसं फिरता कलरचा याचा ब्लाऊज पीस येतो.
हो हो हो.
मध्ये असं चेक्सची जेकॉट डिझायनिंग दिलेली आणि स्लीव्हला काट येणार याचा.
अच्छा, स्लीव्हला design.
Yes madam, sari ही पण फार सुंदर आहे. एक हे तर आहेच आहे याच्यामध्ये. आता बघा, हे जे नॉर्थ इंडियन पॅटर्न्स आहे ना, त्याच्यात हे डोला सिल्क मध्ये वगैरे हे पण आता व्हरायटी खूप रनिंग मध्ये येते मॅडम बघा, डोला सिल्क.
डोला सिल्क.
येस, हे थोडं जयपुरी सिल्क, म्हणजे थोडे मारवाडी गुजराती पॅटर्न्स आपण म्हणतो ना, तशा पॅटर्न मध्ये साड्या तुम्हाला बघायला मिळणार आहे.
हां हां हां.
साड्या हे पण फार सुंदर दिसतील तुम्हाला बघा, ब्युटिफुल आर्टिकल, टोटल हेवी 7-8 हजारचं लुक.
हम्म.
अगेन ऑफर प्राइस मध्ये 2100 रुपयाला तुम्हाला साडी बसते मॅडम.
2100 रुपये.
जे रिंकल वगैरे दिसतात ना आपल्याला, हे सगळं आम्ही पॉलिश फिनिशिंग वगैरे सगळं तुम्हाला आहे ना, येस, सगळं साडी पूर्ण फॉल पिको रेडी करून देणार, सजवून देणार.
हां, ते फिनिशिंगमध्ये जात असेल.
म्हणजे आपलं आपण कसं मेकअप करतो लग्नाच्या अगोदर, तसं साडीला आम्ही पूर्ण मेकअप तुम्हाला करून देणार आहे मॅडम.
हां, हे फॉल पिकोचे रेट धरून आहे त्याच्यामध्ये. अच्छा,
इन्क्लुझिव्ह, त्याचे काय एक्स्ट्रा चार्जेस नाही लागणार तुम्हाला मॅडम, ते सगळं आमच्यातर्फे फ्री सर्व्हिस राहील कस्टमरला.
ओके.
हा ब्लाऊज पीस आहे मॅडम त्याच्या. ही पण साडी फार सुंदर आहे बघा, पूर्ण असं हेवी डेन्स बुट्टी आहे आणि स्लीव्हला काट, ऑल ओव्हर साडीला पूर्ण तुम्हाला बघा हेवी हँडवर्क बॉर्डर वगैरे पण घ्यायची असेल ना मॅडम, तर ते पण आपल्याकडे बघायला मिळतात.
ब्लाऊज सुंदर आहे. ओके. सिल्कमध्ये वर्क हां.
हे बघा, ही पण साडी फार सुंदर, थोडी अशी लेहरिया टाईपची डिझायनिंग दिलेली आहे साडीला.
हम्म.
प्युअर ब्लड सिंदुरी रेड कलर आहे साडीचा आणि एकदम रिच काट येतो मॅडम बघा, स्टोनचं पूर्ण जरकनची हायलाइटिंग आहे साडीला.
हां हां. पूर्ण अशीच आहे ना साडी भरलेली?
ऑल ओव्हर साडीमध्ये तुम्हाला विविंग येणार. असं नाही अर्धवट काम राहत नाही आमच्या साडीला मॅडम की अर्ध हे दिलंय अर्ध नाही दिलंय, तसं राहणार नाहीये.
हां
वर्कच्या साडीला येतं मात्र की खाली स्कर्ट बॉर्डरमध्ये वर्क, म्हणजे जे जरीच्या साडी आहेत ना मॅडम, ते कम्प्लीट येणार आहे तुम्हाला आमची बघा.
हां. ओके.
ब्युटिफुल. हे आता का सिल्कची आम्ही तुम्हाला व्हरायटी दाखवली, मी दोन चार आता तुम्हाला फॅन्सी कॉन्सेप्ट पण मॅडम दाखवून देतो.
बॉर्डर. Okay okay okay.
एक last but not the least एक ही साडी बघून घ्या तुम्ही.
हम्म,
ही आता सीझनची सुपरहिट आयटम आहे आमची.
हम्म.
हे प्युअर टिश्यू मध्ये अगेन ऑल ओव्हर ब्रोकेड सिल्कची तुम्हाला साडी येते मॅडम. याच्यात All over फुल ब्रोकेड सिल्क मध्ये कांजीवरम जे आपण पॅटर्न म्हणतो ना साऊथ इंडियन मध्ये, हे तशा स्टाईल मध्ये तुम्हाला डिझायनिंग दिलेली आहे.
brocade. हां. वा, ही सुंदर आहे साडी.
ब्युटिफुल साडी आहे.
एकदम क्लासी आहे. ह्याच्या पदर वगैरे तुम्ही ब्राईड सुद्धा अशी साडी घालू शकते मॅडम. आता हे कॉन्सेप्ट Trendy आहे, ते पैठणी वगैरे घालून लोक बोर झालेत नाही का?
बोर झालेत. हो हो हो, बरोबर.
हो, ते सोडून तुम्हाला नवीन काहीतरी वेगळं घ्यायचं असेल ना मॅडम, ऑल ओव्हर ब्रोकेडमध्ये.
याच्यावरती पूर्ण याच्यावर मोराची डिझाईन आहे.
हो, पूर्ण याच्यावरती मॅडम ऑल ओव्हर अशी सिल्कमध्ये तुम्हाला साडी येते. सिरोस्कीची हायलाइटिंग आहे, प्युअर क्लास साडी.
ही काय रेंजमध्ये जाते?
ही साडी मॅडम थोडं तुम्हाला मन मोठं ठेवावं लागेल, म्हणजे हे जे रेंज येणार आहे ना एक 7000 पर्यंत वगैरेची याची रेंज राहील.
कॉस्ट? हां हां, 7000 पर्यंत.
हो, ही आजच उघडली, लेबलिंग अजून व्हायची आहे साडीची.
हां हां,
जे एक्झॅक्ट प्राइसिंग वगैरे येईल मी तुम्हाला दुकानावर आलं तर सांगून देणार मॅडम.
अच्छा.
म्हणून पदर वगैरे पण तुम्ही बघू शकता, यांची फिनिशिंग एक धागा इकडे तिकडे नाही, सिमेट्री डिझायनिंग वगैरे जे येते ना मॅडम, प्युअर क्लास.
आणि ब्लाऊज कसा आहे ह्याचा? ब्लाऊज प्लेन असेल, ब्रोकेड.
ब्लाऊज मॅडम हे बघा, नाही प्लेन नाही, पूर्ण विविंगचा ब्लाऊज आहे मॅडम, एकदम क्लास ब्लाऊज,
हां, सुंदर साडी.
खूप सुंदर साडी मॅडम. याच्यात 4 ते 5 कलर्स आलेले आहेत, सगळे कलर्स असं म्हणजे टिपिकल पण आहे पण थोडे मॉडर्न शेड्स पण आहे. असं एकदम लाल पिवळा राणी ते कलर नाही घेतलेले आहेत मॅडम.
मॉडर्न शेड आहे.
जे बेस दिलेलं आहे ते थोडं असं गोल्डन मध्ये आणि काट वगैरे त्यांचे उठून दिसेल.
या शॉपमध्ये तुम्हाला silk sarees, designer sarees, lehengas, dress material, crop top, gown, kurtis अशा भरपूर गोष्टी बघायला मिळतील. परंतु आज आपण यांच्या शॉपमधल्या फक्त साड्या बघितल्या आहेत.
आता सिल्कच्या साडी तर आपण तुम्हाला दाखवलेच आहे, तर मी तुम्हाला थोडेसे आमचे जे फॅन्सी व्हरायटी आहे, वर्कवाले व्हरायटी ते पण दाखवून देतो.
ओके.
आता हे बघा, आता हे कॉन्सेप्ट खूप रनिंगमध्ये आहे आणि यांचे जे रेट आम्ही काढले ना सगळे ऑफर रेटमध्ये येणार आहे मॅडम तुम्हाला. ही वाली साडी डिस्काउंटमध्ये तुम्हाला बसते 760 रुपये याला.
760,
हो, डिस्काउंटमध्ये आहे मॅडम. 1400-1500ची साडी आहे, तुम्हाला 50% डिस्काउंटमध्ये पडते 760 रुपये. याला ऑल ओव्हर एम्ब्रॉयडरी केलेली येणार आहे काटाला. सिल्कमध्ये साडी येते तुम्हाला पूर्ण टाय डाय कॉन्सेप्ट. आता टाय डाय रनिंगमध्ये याच्यामध्ये तुम्हाला ना 5 ते 6 डिझाईन्स असं बघायला मिळणार. जशी ही त्याची लहान बहीण 550 रुपयाला फक्त तुम्हाला डिस्काउंटमध्ये बसते. हो मॅडम, आणि हे टोटल गोल्डन विविंग आहे बरं का, एक असं प्रिंट वगैरे नाही की धुतली आणि निघून जाणार तुम्हाला.
550 रुपयाला.
हे पूर्ण जरीचं काम केलेलं आहे साडीला, टोटल डिझायनर आणि फॅन्सी.
जरीचं आहे.
समर्सच्या हिशोबाने ना टाय डाय कॉन्सेप्ट खूप रनिंग मध्ये आहे मॅडम बघा, आणि फार सुंदर दिसतात हे सगळे घातल्यानंतर ना.
या सगळ्या साडींवरती 50% डिस्काउंट आहे का वेगवेगळं आहे?
हो मॅडम, सगळे ऑफर रेटमध्येच आहे मॅडम. आता जे डिस्काउंटेड प्राइस आहे ना लागलेलीच आहे, म्हणजे मी तुम्हाला जी प्राइसिंग म्हणतोय ना तेच आपल्या लेवलवरती तुम्हाला बघायला मिळणार आहे.
हां
1050ची साडी आहे, सगळे आता रेट रिवाईज करून 550लाच लावलेली आहे मॅडम. याच्यामध्ये तुम्ही पण बघू शकता, वस्तू एकदम प्रीमियम येणार आहे, क्वालिटी वगैरे फार सुंदर आहे. हे बघा, असा ऑर्गॅन्झामध्ये तुम्हाला चालत असेल ना मॅडम तर ऑर्गॅन्झामध्ये पण एकदम सुंदर साडी येते आणि याची डिस्काउंटमध्ये प्राइसिंग फक्त पडते तुम्हाला 1000 रुपीजला बघा, 1000 रुपये.
हां, 1000 रुपये.
याच्यात तुम्हाला 870 वाली पण रेंज आहे आमच्याकडे, सिमिलर कॉन्सेप्ट तुम्हाला आहे ना त्या रेंजमध्ये पण बघायला मिळणार आहे.
ओके.
ऑर्गॅन्झामध्ये 500 पासून आमच्याकडे रेंज स्टार्ट होऊन जाईल, पुढे तुम्ही जसं घेणार ना तशी मिळेल. आता हे बघा, सीझनमध्ये ऑर्गॅन्झामध्ये हँडवर्क बॉर्डर वगैरे पण खूप रनिंगमध्ये चाललेत मॅडम.
पूर्ण हँडवर्क येणार, मशीन एम्ब्रॉयडरी वगैरे आहेत ना, एकदम एलिगंट साडी, सोबर साडी. आणि हे कापड फुगणार नाही, ऑर्गॅन्झामध्ये पण आहे ना, हे तुम्हाला असं चापून चोपून बसायला. लाईट ब्लू कॉन्ट्रास्ट ब्लाऊज येतो साडीला, फार सुंदर. तेव्हा याच्यात तुम्हाला आहे ना एक 5 ते 10 वेगवेगळे डिझाईन्स बघायला मिळणार आहे मॅडम. फॅब्रिक सेम राहील, थोडं टेक्स्चर डिझायनिंग वगैरे थोडी वेगवेगळी येणार आहे त्याच्यामध्ये बघा.
अच्छा, हे प्रत्येक साडीमध्ये कलर आणि डिझाईन्स वेगवेगळे मिळतील.
हो हो मॅडम, वाईड व्हेरायटी भेटेल तुम्हाला. म्हणजे सगळ्यांमध्ये आम्ही नाही प्रॉमिस करत, कुठले कुठले सिंगल पीसेस असतात, one Lady one piece वाले आयटम पण असतात मॅडम, तर ते पण तुम्हाला दाखवून देणार.
single piece.
ही पण साडी बघा, याच्यात कलर कसं लवकर डाय होत नाहीये. हे ऑलिव्ह ग्रीन, मेहंदी ग्रीन कलर आम्ही बनवून घेतलेला मॅडम. 3-3,500 कोणालाही सांगा, डिस्काउंटमध्ये तुम्हाला साडी फक्त फक्त 1750 रुपयाला मॅडम.
1750.
आणि हे ऑल ओव्हर जरकन स्टोन्स आहे मॅडम, साधं टिकली किंवा कुंदन नाही, प्रॉपर खडींचा वर्क केलेला आहे साडीच्या वरती. ब्युटिफुल साडी येते तुम्हाला बघा मॅडम, एकदम एलिगंट आयटम, पण फॅब्रिक क्वालिटी वगैरे फार सुंदर आहे मॅडम.
बॉर्डर पण खूप सुंदर आहे याची.